जगातील सर्वात श्रीमंत आहेत या राशी दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंत या सहा राशी बनणार करोडपती. नमस्कार मित्रांनो, माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने बारा राशींपैकी या सहा राशी अत्यंत भाग्यशाली ठरणार आहेत. मित्रांनो, माता लक्ष्मी या सहा राशींवर अत्यंत प्रसन्न झाले आहेत, ज्यामुळे या सहा राशींना दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंतच्या काळात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने फारच चांगला काळ मिळणार आहे. या काळात या सहा राशींना माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने अनेक प्रकारच्या मोठ्या आनंदाच्या बातम्या किंवा मोठ्या मोठ्या लाभ, धनलाभ आणि मोठ्या यशाची प्राप्ती होणार आहे, ज्यामुळे या सहा राशींचे जीवन बदलून जाईल. सुदैवी आणि भाग्यशाली राशी कोणते आहेत? त्या राशी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंतच्या काळात फार चांगला त्यांना लाभ होणार आहे. या काळात या सहा राशींना फार मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. आपण त्या भाग्यशाली राशींबद्दल सांगणार आहोत, पण पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा व्हिडिओ या सहा राशींसाठी फारच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला मिळू शकेल. मित्रांनो, आता आपण त्या भाग्यशाली राशींविषयी बोलूया ज्यांचा माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंतचा काळ फार चांगला जाणार आहे. या काळात सहा राशींचे भाग्य सातव्या आसमानावर असेल. चला तर सुरुवात करूया. प्रिय मित्रांनो, आपण सगळ्यांनीच जाणले आहे की ज्योतिषशास्त्र आपल्या जीवनात किती महत्त्वाचे आहे. राशींच्या आधारावर आपण आपल्या भविष्यातील काळाचा अंदाज लावू शकतो. ग्रह नक्षत्राच्या स्थितीत कोणताही बदल झाला की त्याचा थेट परिणाम काही विशिष्ट राशींवर होतो. प्रत्येक व्यक्तीला आपल्या जीवनात चांगल्या आणि वाईट काळातून जावे लागते. जेव्हा ग्रहांची दशा चांगली असते तेव्हा जीवन आनंदाने भरलेले असते, पण जेव्हा ग्रहांची दशा चांगली नसते तेव्हा अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने बारा राशींमधील सहा राशी अत्यंत भाग्यशाली ठरणार आहे. आता माता लक्ष्मी तिच्या आशीर्वादाने काही महाशुभयोग, राजयोग आणि महालक्ष्मी योग तयार होत आहेत.
ज्यामुळे या सहा राशींसाठी दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंतचा काळ फारच चांगला ठरणार आहे. माता लक्ष्मी आता बारा राशीमधून या सहा राशींवर अत्यंत प्रसन्न झाल्या आहेत, त्यामुळे या सहा राशींसाठी दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंतचा काळ अत्यंत भाग्यशाली ठरणार आहे. या सहा राशींना आता त्यांच्या भाग्याची पूर्ण साथ मिळेल. मातेच्या कृपेने या सहा राशींचे भाग्य चमकणार आहे, ज्यामुळे त्यांना जीवनात अनेक प्रकारच्या मोठ्या संधी आणि यश प्राप्त होईल, आनंदाची प्राप्ती होणार आहे. होय मित्रांनो, सर्वात भाग्यशाली आणि सुदैवी राशीत पहिली राशी येते ती म्हणजे सिंह राशी. मित्रांनो, पहिली रास आहे सिंह रास. सिंह राशीवाल्यांना सांगू इच्छितो, तुमच्यावर माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न झाले आहेत, ज्यामुळे सिंह राशीवाल्यांना तुमच्या जीवनात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने येणारे दिवस चांगले आहेत, अपार आनंद आणि श्रीमंती घेऊन येणार आहे. दोन हजार पन्नास पर्यंतचा काळ तुमच्यासाठी सिंह राशीवाल्यांना फारच चांगला ठरेल, तुम्हाला खूप फायदा मिळणार आहे आणि तुम्हाला सांगू इच्छितो, तुमच्या जीवनातील सर्व प्रकारच्या समस्यांचा शेवट होईल आणि तुमच्या जीवनात तुम्हाला यशस्वी यश मिळणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हा काळ फारच चांगला जाईल. तुम्ही आपल्या स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यश प्राप्त कराल, तसेच तुमचे शिक्षणात लक्ष लागेल आणि तुम्हाला आपल्या कार्यक्षेत्रात कोणतेही प्रकारची मोठी आनंदाची बातमी मिळू शकते. जे लोक नोकरी करतात त्यांना नोकरी संबंधित काही फार मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. नोकरीत बढती, पगारवाढीचे हे योग येतील. तसेच तुम्हाला सांगू इच्छितो, सिंह राशीवाल्यांना माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करून तुम्हाला संतान प्राप्तीचाही लाभ मिळेल. तसेच जो कोणी नवीन वाहन किंवा घर खरेदी करण्याचं योजना बनवत असेल तर हा काळ तुमच्यासाठी अनुकूल ठरेल. या काळात तुमचे सर्व स्वप्न पूर्ण होतील, तुमच्यावर महालक्ष्मीचा आशीर्वाद राहील. हा काळ माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंतचा तुमच्यासाठी फारच चांगला ठरेल. या काळात भरपूर लाभ घ्या आणि वेळ आपल्या हातातून जाऊ देऊ नका. या यादीतील पुढील भाग्यशाली राशी आहे ती म्हणजे मिथुन राशी. मित्रांनो, मिथुन राशी ज्यांची आहे त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंत राहणार आहे. या काळात तुम्हाला परदेशात प्रवास करण्याची संधी मिळू शकते आणि हे प्रवास तुमच्यासाठी अत्यंत यशस्वी ठरतील. तुमचं कोर्ट कचेरीत एखादा मामला असेल तर या काळात तुम्हाला यश मिळेल आणि निर्णय तुमच्या बाजूने येईल. तसेच तुम्हाला धार्मिक कार्यात रोजी लागेल आणि त्यामुळे तुम्हाला आतून एक सकारात्मक ऊर्जा मिळेल.
माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला अचानक धनलाभ होईल. महालक्ष्मी योग आणि राजयोग तुमच्यासाठी बनत आहे, त्यामुळे तुमचे आर्थिक जीवन समृद्ध होईल. मिथुन राशीवाल्यांनो, हा काळ तुमच्यासाठी फारच फायदेशीर ठरेल. तुमचे मानसिक आरोग्य ठीक राहील. कोणत्याही प्रकारच्या समस्यांनी तुम्ही चिंतित होणार नाही. कोणत्याही प्रकारच्या या काळात समस्या उठवणार नाही. या काळात तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुमचं कुटुंब भरलेलं असेल आणि तुमचं घर सुख समृद्धीने आलेले असेल. अशा प्रकारे मिथुन राशीवाल्यांनो, दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंतचा काळ तुम्हाला जीवनात आनंद आणि यश देईल. याचा लाभ घ्या आणि माता लक्ष्मीची कृपा सतत आपल्या जीवनात ठेवण्यासाठी तिचे स्मरण करा. तीन. मित्रांनो, पुढील भाग्यशाली आणि सुदैवी राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीवाल्यांनो, तुम्हाला सांगू इच्छिते, माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंत राहणार आहे. माता लक्ष्मी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न राहणार आहे, त्यामुळे तुमच्या जीवनातील जितकेही दुःख आणि समस्या आहेत त्या आता समाप्त होणार आहेत. तुम्हाला सर्वत्र आनंद मिळणार आहे. तुम्हाला संपत्तीत लाभ होणार आहे. तुमच्या जीवनातील समस्या या सर्व समस्या दूर होणार आहेत. जर तुम्ही कोणतेही कार्य इतरांच्या भल्यासाठी करत असाल तर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा त्यात नक्कीच लाभ मिळवून देईल. तसेच जमीन खरेदी करण्यासाठी हा काळ तुमच्यासाठी फार अनुकूल राहणार आहे. तुम्ही नवीन वाहन खरेदी करू शकता. तुम्हाला हा काळ तुमच्यासाठी फारच अनुकूल राहणार आहे. तुम्हाला मोठा लाभ मिळणार आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही. तुम्हाला प्रचंड लाभ होणार आहे. माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंत राहणार आहे. हा काळ तुमच्यासाठी फारच चांगला ठरणार आहे. हा काळ हातातून जाऊ देऊ नका. चार. पुढील राशी आहे कन्या राशी. कन्या राशीवाल्यांनो, तुम्हाला सांगू इच्छिते की माता लक्ष्मी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न राहणार आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंतचा काळ तुमच्या घर कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तुमच्या आर्थिक स्थितीत फार चांगली बरकत होईल. व्यावसायिकांसाठी हा काळ फारच लाभदायक ठरेल. तुम्हाला व्यवसायात लाभ मिळेल. तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा राहील. कन्या राशीवाल्यांनो, तुम्हाला नवीन वाहन किंवा खरेदी करण्याची इच्छा असेल तर हा काळ तुमच्यासाठी अनुकूल ठरेल. तुमच्या सर्व कार्यात तुम्हाला यश नक्की येईल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात आनंद राहील.
धनप्राप्तीचे योग तयार होत आहेत. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची कमतरता राहणार नाही. कन्या राशीवाल्यांनो, माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्यासाठी दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंतचा काळ फारच चांगला ठरणार आहे. या काळाचा पूर्ण लाभ घ्या आणि वेळ हातातून जाऊ देऊ नका. पाच. मित्रांनो, या यादीतील पुढील राशी आहे कुंभ. कुंभ राशीवाल्यांनो, तुम्हाला सांगू इच्छिते की माता लक्ष्मी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न राहणार आहे. त्यामुळे दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंतचा काळ तुमच्यासाठी फारच चांगला ठरणार आहे. या काळात तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. धनप्राप्तीच्या अनेक संधी तुम्हाला मिळतील. तुम्ही नवीन वाहन किंवा घर खरेदी करू शकता. तुमच्या जीवनातील धनासंबंधी सर्व समस्या दूर होतील. प्रेमात यश मिळेल. हा काळ तुमच्यासाठी फारच चांगला ठरेल. तुम्हाला या काळात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आनंदाचा आनंद मिळेल. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. परदेशात जाऊन शिकण्याचं किंवा नोकरी करण्याचे स्वप्न पाहणाऱ्यांना हा काळ अनुकूल ठरेल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने हा काळ तुमच्यासाठी फारच लाभदायक ठरेल. कुंभ राशीवाल्यांना दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंतचा काळ फारच चांगला ठरेल. हा काळ आपल्या हातातून असाच जाऊ देऊ नका. सहा. पुढील भाग्यशाली राशी आहे मेष राशी. मेष राशीवाल्यांना तुम्हाला सांगू इच्छिते की माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंतचा काळ तुमच्यासाठी फारच चांगला ठरणार आहे. हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरेल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात कोणतेही संकट येणार नाही. तुम्हाला सर्वत्र यश मिळेल. तुम्हाला कोणीही यश मिळण्यात रोखू शकणार नाही. तुम्हाला सर्वत्र लाभ मिळतील. मोठ्या लोकांकडून सहकार्य मिळेल. कर्जातून सुटका मिळेल. मेहनत करून तुम्हाला लाभ मिळेल. वैवाहिक जीवनात यश मिळेल. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा काळ अत्यंत लाभदायक ठरेल. सर्वत्र मेष राशीवाल्यांनो तुम्हाला धनलाभ मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांना नोकरी संदर्भात मोठी आनंदाची बातमी मिळू शकते. तुमच्या घरात आनंदाचे वातावरण राहील. माता लक्ष्मीचा स्मरण केल्याने हा काळ तुमच्यासाठी फारच लाभदायक ठरेल. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. मेष राशीवाल्यांनो दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंतचा काळ फारच चांगला ठरेल. या काळाचा भरपूर लाभ घ्या आणि वेळ हातातून जाऊ देऊ नका. यादीतील पुढील भाग्यशाली आणि सुदैवी राशी आहे तुळा राशी.
तुला राशीवाल्यांनो, तुम्हाला एक आनंदाची बातमी आहे. माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंत अखंडित राहणार आहे. हा काळ तुम्हाला अत्यंत सुखसमृद्धी आणि आनंदाने भरलेला राहील. चला आता सविस्तर जाणून घेऊया की या काळात तुम्हाला कोणकोणते फायदे मिळणार आहेत. आर्थिक समृद्धी. तुमच्या आर्थिक स्थितीत लक्षणीय सुधारणा होईल. तुम्हाला अनेक नवनवीन संधी मिळतील ज्यामुळे तुमचं उत्पन्न वाढेल. तुम्हाला व्यवसायात किंवा नोकरीत मोठे यश मिळेल. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि तुम्हाला अपेक्षित लाभ मिळतील. एखादी मोठी संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल असेल. तुमच्या आर्थिक निर्णयांमध्ये यश मिळेल आणि तुम्ही आर्थिक स्थिरतेकडे वाटचाल कराल. व्यावसायिक यश. तुमच्या व्यवसायात मोठ्या प्रमाणावर वाढ होईल. नवीन प्रकल्प सुरू करण्यास योग्य वेळ आहे. तुमच्या मेहनतीचा फळ मिळेल आणि तुमचा व्यवसाय क्षेत्रात नाव उंचावेल. नोकरी करणाऱ्यांसाठी ही वेळ प्रमोशन आणि वेतन वाढीची असेल. तुम्हाला तुमच्या क्षेत्रात नवनवीन संधी मिळतील आणि तुम्हाला तुमच्या कर्तृत्वाचा पूर्णपणे कौतुक मिळेल आणि आरोग्य, मानसिक शांती तुम्हाला लाभेल. तुमचा शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम राहील. तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या आरोग्याच्या तक्रारींचा सामना करावा लागणार नाही. तुमच्या मानसिक स्वास्थ्य सुदृढ राहील आणि तुम्हाला चिंता किंवा ताणतणाव जाणवणार नाही. तुम्ही ध्यान, योग आणि नियमित व्यायाम केल्यास तुम्हाला अतिरिक्त लाभ होईल. कुटुंब आणि नातेसंबंध. तुमच्या कुटुंबात आनंदाचा वातावरण असेल. तुमच्या संबंधांमध्ये सौख्य आणि प्रेम वाढेल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत अनेक आनंदाचे क्षण घालवाल. विवाह इच्छुकांसाठी ही वेळ अत्यंत अनुकूल आहे. तुमच्या वैवाहिक जीवन सुखमय आणि शांतता प्रिय असेल. तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत उत्तम समजूतदारपणा मिळेल. शैक्षणिक आणि वैयक्तिक यश. विद्यार्थ्यांसाठी ही वेळ अत्यंत अनुकूल आहे. तुम्हाला तुमच्या शैक्षणिक क्षेत्रात उत्तम यश मिळेल. तुम्ही तुमच्या परीक्षांमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हाल. उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधी मिळेल. वैयक्तिक विकासासाठी ही वेळ उत्तम आहे. तुम्हाला नवीन कौशल्य शिकण्याची आणि तुमचं व्यक्तिमत्व विकसित करण्याची संधी मिळेल.
आध्यात्मिक प्रगती. तुमचे आध्यात्मिक प्रवृत्ती वाढेल. तुम्हाला धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात रुची वाढेल. लहान पूजा आणि अन्य आध्यात्मिक क्रियामध्ये तुम्हाला आनंद मिळेल. तुमची आध्यात्मिक प्रगती होईल आणि तुम्हाला आत्मशांती मिळेल. तुला राशीवाल्यांना दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंतचा हा काळ तुम्हाला अनंत संधी, यश, समृद्धी आणि आनंद देईल. तुम्ही तुमच्या जीवनात या काळाचा भरपूर लाभ घ्याल. माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार.